तर ही बघा, ही भाजी आहे. ही भाजी निवडताना याचे पानं तोडून घ्यायचे. हे बघा, असं लांब असतं हे पान इथपर्यंत. तर याच्या ह्या काठ्या असतात लांब पानाच्या, ह्याही तोडून घ्यायच्या. हे बघा अशा. आणि त्यानंतर याला हे असे साईडने थोडे तुडे असतात, तर हे सीड येतं इथून, म्हणून यासाठी असतात ह्या. तर हे असं काढून घ्यायचं. हे बघा, तर शिरा निघतात. हे पहा, तर ही भाजी तोडण्याची अशी ही पद्धत आहे. हे पहा, तर पानं तोडून झाले की ह्या शिरा काढून घ्यायच्या आणि त्यानंतर ह्या भाजीच्या काठ्याही आपल्याला घ्यायच्या असतात. ह्या बघा, छोट्या अशा कोवळ्या ज्या काठ्या असतात तिथपर्यंत ती काठी आपल्याला घ्यायची असते. फक्त पानं पानच या भाजीसाठी वापरायची नाही, तर ह्या काठ्याही, या काठ्यांमध्येही चांगलं असं भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं आणि चोथाही असतो. तर हे बघा, असं छान ही काठी पण. आणि जर याच्या काठ्या जाड असतील तर त्याचे दोन भाग करून त्या काढून घ्यायच्या. हे बघा, असा छान हा पानांचा तुरा तोडून घ्यायचा. त्यानंतर हे बघा, साईडने अशा ह्या शिरा काढून घ्यायच्या. तर ही खानदेशी भाजी आहे. खानदेशामध्ये ही भाजी मिळते आणि ही भाजी अगदी आबालवृद्धांपासून सर्वांना आवडतेच. ही भाजी बाळंतिणीसाठी अतिशय उपयुक्त अशी आहे. तर अशाप्रमाणे ही सर्व भाजी तोडून घ्यायची. ही बघा, मी तोडून घेतलेली आहे. पाव किलो भाजी आहे ही, एक जुडी आहे साधारण. पण आता ही भाजी ही कमी प्रमाणामध्ये आपल्याला खानदेशामध्ये दिसायला लागलेली आहे, त्यामुळे ह्या भाजीचं जतन करणं खूप महत्त्वाचं आहे. आता कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे गरम करायला. तेल जरा बऱ्यापैकी घालायचं. त्यानंतर यामध्ये जिरं घालायचं. तेल तापल्यावर लसूण घालायचा. कापून घेतलेली हिरवी मिरची घालायची. आता चिमूटभर मीठ. मिरची चांगली अशी तेलावर परतवून घ्यायची आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालायची, बारीक कापून घेतलेली. हळद घालायची आहे. एवढ्या भाजीसाठी 1 ग्लास पाणी, मीठ घालायचे चवीनुसार. आणि आता ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. अतिशय पौष्टिक अशी ही भाजी असते. तर हे बघा, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. हा लसूण आणि मिरचीचा अर्क ह्या पाण्यामध्ये उतरला पाहिजे. अशी उकळी आली की यामध्ये निवडून धुवून घेतलेली Poklyachi Bhaji घालायची.
मिक्स करायची पाण्यामध्ये. आणि आता ह्या भाजीवर अर्धवट झाकण ठेवून ही भाजी चांगली शिजू द्यायची. ही भाजी शिजायला फारसा वेळ लागत नाही, पण झाकण ठेवताना मात्र पूर्ण झाकण नाही ठेवायचं, अर्धवट झाकण ठेवायचं, नाहीतर भाजीचा रंग हिरवा राहत नाही. आणि ही बघा 7 ते 8 मिनिटांमध्ये ही भाजी छान अशी शिजून होते. ही भाजी बाळंतिणीसाठी खूप उपयुक्त आहे, बाळ आणि बाळंतिणीसाठी. हे बघा छान ही भाजी तयार झालेली आहे. हिच्या काठ्या थोड्याशा प्रेस करून चेक करून बघायच्या शिजल्या आहे की नाही. अशा खानदेशची फेमस पोकळ्याची पाण्याची भाजी बनून तयार झालेली आहे.